19 जानेवारी रोजी मालेगाव येथे अत्यंत निर्दयपणे कोंबून वाहनात गोवंश घेऊन जात असताना नेर ते विसरवाडी मार्गावर गोवंश तस्करी विरोधी एक महत्त्वाची कारवाई पार पडली. विसरवाडी पोलीस आणि गोरक्षकांच्या त्वरित कारवाईने 3 बॅरिगेट्स तोडत अवैधरित्या गोवंश तस्करी रोखत 9 गोवंशांची सुटका केली, संशयितास पकडले. मिळालेल्या माहितीवरून सुरुवातीला गोवंश तस्करी करणाऱ्या पिकअप वाहनाची माहिती आद्य गोरक्षक शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक गुरुवर्य संजय शर्मा आणि प्रणीत फाउंडेशन संस्थापक रणरागिणी नेहा पटेल यांच्या माध्यमातून मिळाली. माहितीवरून पोलीस आणि गोरक्षकांनी वाहनाचा पाठलाग सुरू केला. मालेगाव न जाता नेर गावाजवळ वाहनाने यू टर्न घेतल्याने गोरक्षकांनी पाठलाग वाढवला, पण वाहन चालकाने पोलिसांचा बॅरिगेट तोडला आणि वाहनाचा वेग वाढवला. त्यामुळे साक्री, दहिवेल, कोंडाईबारी आणि विसरवाडी या परिसरात सुसाट पाठलाग सुरू राहिला. पोलिसांनी शेवटी चिंचपाडा बायपास ते वरकुट फाट्यादरम्यान विसरवाडी चिंचपाडा पोलिसांनी वाहन पकडले. त्यावेळी गोवंश तस्करी करणाऱ्यांचा वाहन चालकाला ताब्यात घेतले. यावेळी गोरक्षकाची वाहन पाठलाग करत असताना रस्त्याच्या डिव्हायडरवर धडकल्याने सुदैवाने मोठी घटना टळली. यात गोरक्षक भूषण पाटील आणि त्याच्या टीमच्या काही सदस्य जखमी झाले. हल्ल्यानंतर वाहन अपघातातही समाविष्ट झाले. या कारवाईत 9 गोवंशांची कत्तलीपासून सुटका करण्यात आली आणि त्यांना भादवड येथील गोशाळेत पाठवण्यात आले. एक आरोपी विसरवाडी पोलिसांच्या ताब्यात आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार पिंटू पावरा यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी साबीर शेख इस्माईल कुरेशी, वयवर्षे 22, राहणार इस्लामपुरा वार्ड, ख्वाजा गरीब नवाज चौक, अत्तराबाद, मालेगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, चिंचपाडा व विसरवाडी पोलीस यांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.